मित्रांनो, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही येणाऱ्या अठरा तारखेला रोज रविवारला होणार आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीचे जे शिष्यवृत्ती परीक्षेसाठी hallticket लागणार आहे तर ते कशा पद्धतीने आपण आपल्या लॉग इनवरून डाउनलोड करू शकतो ते आपण बघूयात मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की hallticket डाउनलोड करण्याची प्रोसेस जी आहे ती मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल किंवा डेस्कटॉप कॉम्प्युटर असेल यामार्फत कुठल्याही पद्धतीने आपण करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे की कुठलेही आपलं ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम, गुगल असेल, फायरफॉक्स असेल, कुठल्याही ब्राउझरला आपण जायचं आहे. मी गुगलवरती जातोय आणि तिथे आपल्याला टाईप करायचं आहे परीक्षा परिषद किंवा तुम्ही एम एस सी पुणे असं सुद्धा टाईप करू शकता. तर मी इथे परीक्षा परिषद पुणे टाईप करून एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर आपल्याला ही पहिलीच साईट दिसत आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद Pune M S C Pune dot in यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं विंडो जी आहे ती आपल्याला दिसेल आणि यावरती आपल्याला दोन नंबरची जी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार तेवीस दिसत आहे पाचवी व इयत्ता आठवीची, त्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे तीन टॅब आपल्याला दिसतील. शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल आणि चोवीस असेल. तर आपल्याला आपली परीक्षा ही दोन हजार चोवीसची असल्याकारणाने hallticket देखील आपल्याला इयत्ता पाचवी आणि आठवीचे दोन हजार चोवीससाठी क्लिक करून त्यावरती आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपले जे hallticket असणार आहेत ते शाळा लॉग इनवरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत, डाउनलोड करायला मिळणार आहेत. तर सुरुवातीचाच उपक्रम शाळांसाठी जे शाळा लॉग इन आहे तिथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. शाळा लॉग इनसाठी क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशी पॉप विंडो आपल्याला दिसेल आणि यामध्ये आपल्याला आपल्या शाळेचा युडायस कोड टाकून घ्यायचा आहे. मी माझ्या शाळेचा युडायस कोड टाकून घेतो. त्यानंतर सोबतच आपल्याला पासवर्ड सुद्धा इथे फिल करून घ्यायचा आहे आणि नंतर लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने आपली शाळा लॉग इन झालेली असणार आहे आणि इथे आपल्याला जेही आपले इयत्ता पाचवी किंवा इयत्ता आठवीचे जेही मुलं आपण त्यांचे शिष्यवृत्ती परीक्षेचे फॉर्म भरलेले आहेत तर त्या सर्वांचे hallticket येथे आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. त्यांची पूर्ण लिस्ट जी असणार आहे ती पूर्ण लिस्ट आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे आणि त्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला एक एक मुलाचे hallticket जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचे आहे. इथे आपल्याला फॉर्म प्रिंट पण आपण करू शकतो, पण त्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. इथे आपल्याला hallticket नाव दिसत आहे, त्यावरती प्रत्येक मुलाच्या समोर हॉल तिकीटवरती जायचं आहे आणि त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने प्रत्येक मुलाचे hallticket आपल्याला इथे दिसणार आहे आणि सोबतच येथे कोपऱ्यामध्ये आपल्याला प्रिंट hallticket या पद्धतीने दिसणार आहे. जर आपल्याकडे प्रिंटर असेल तर अतिउत्तम, नसेल तरीही आपल्याला इथे क्लिक करायचं आहे प्रिंट हॉल तिकीटवरती आणि इथे मग आपल्याला जर प्रिंटर आपल्याकडे नसेल तर save as P D F करून घ्यायचं आहे आणि त्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. आणि असं सेव्ह केल्यानंतर मित्रांनो ही पी डी एफ आपण कुठल्याही नेट कॅफेवाल्याकडे किंवा ज्यांच्याकडे प्रिंटर आहे त्याला आपण व्हॉट्सअपद्वारे सेंड करून आपल्या मुलांचे हॉल तिकीट जे आहे ते प्रिंट करून घेऊ शकतो एवढ्या सोप्या पद्धतीने. आणि हीच पूर्ण प्रोसेस जी आहे ती आपण मोबाईलच्या माध्यमातून मोबाईलद्वारे सुद्धा करू शकतो. फक्त आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण ब्राउझर ओपन करू, गुगल असेल, क्रोम असेल, तर तेव्हा आपल्याला फक्त डेस्कटॉप मोड जो आहे तो ऑन करून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला कुठलीही अडचण यामध्ये येणार नाही. आशा करतो मित्रांनो की आपल्याला हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे आहे हे समजले असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.